तर ह्यो स्वीटीला ठेवलाय, गोल्डनला ठेवायचं, स्वीटी जाऊन
ए जा तू झोप तुझ्या जागेवर जा.
राह आता. तू आता म्हणशील माझं हे नाही. बघ ती जागा गेली ती, बघ ती झोपणार आहे तिथे.
जा खाली झोप जा, चल.
ती बघ कशी पेवतीये ती, हिला मजा वाटतीये.
ए सुटले.
तुला गोल. अरे
चल झोप जा, चल तू.
ए जागा अडव तुझी.
तो बघ घेऊन चाललाय बघ.
माहित आहे तुझं आहे ते. बघ किती डांबीस तो बघ. हे काढलं, गादी काढली, आला लगेच. का आकडून दाखवतोय मोठा मला देती.
खाली खाली घेऊन झोप, चल आपली घेऊन चल.
तुलाच घालणार आहे, तू घालतोय मग तू घाल नाही झोप काय तर मी घालत नाही. मग ती गादी पण जवळ हे करायची होती. आकडून दाखवतोय माझी आहे माझी आहे मोठा. पाडून टाकशील ती. झाला चालायचा. आता काय आहे? ए झोप नाही तर मी झोपणार इथे. मी झोपू?
ए झोप चल, चल झोप, चल झोप खाली पहिला.
ए मी झोपू? तिकडे कुठे झोपायचं? हे बघ मी झोपू, मी झोपू इथे. मग तू झोप मग कसा किती कळत नाही बघ. तू नाही झोपायचं, मी झोपणार आहे.
हे बाई बाई एवढ्या मार.
हिला यायचंय आता. स्वीटी पाठवून येणार मला, मारशील कुठेतरी. तुझा येते मला काय सांगतोय का आकड
अरे केवढ्या मार.
त्याला लय आहे आकडू. मी झोपणार आहे इथे, तुझी जागा नाही आहे ती. नाही तू झोपायचंच नाही, तू झोपायचं नाही. बघ बघ मी इथे झोपणार आहे. बघ. काय अंगात मस्ती आधी.
ए झोप गपचूप.
ए ते मी टाकते ते दे बघ, नाही तर मी झोपणार. हा मी मला झोपायला दे मग. आणखी अशी गोळा करून घ्यायची तोंडात त्याला. सुटी बघतीये, सुटी बघ. मी जरा खेळली असते तर हा आला येडा. मला दे ती.
ए
बघ आपलीच बघितली तू. त्याची आहे ना ती, बरोबर ओळखतो, आपली आहे ती. मी झोपते, मी झोपते म्हटल्यावर मग आंबी म्हणजे मी झोपायचं नाही.
ए झोप चल गपचूप. गोल्डन.
दाखव सगळ्यांना कसं झोपतोस ते दाखव, कसं झोपतोस तू. नाही आज अंगात दिवसभर मस्ती.